चाकरमानी लोक कशी स्ट्रगल करतात, त्यांना कशी स्वतःचं लाईफ मुंबईमध्ये सुरू करण्यासाठी कशी धडपड करावी लागते, किती कष्ट करावे लागतात, त्याचं चित्रण आहे. पण ते इतके विनोदी पद्धतीने आहे. महत्त्वाकांक्षा कोणाला नसते हो, प्रत्येकाला महत्त्वाकांक्षा असते, पण ती महत्त्वाकांक्षा जेव्हा वाईट मार्गाला नेते तेव्हा कसा आपल्या जीवनामध्ये चढ उतार येतात, कसे लॉस होतात, आपली जवळची माणसं कशी दुरावली जातात, ह्याचंही हृदय चित्रण ह्या सिनेमामध्ये आहे. असं बराच विनोदी हृदय असा फन सिनेमा बऱ्याच वर्षांनी आम्ही घेऊन येतो आहे मराठीमध्ये. आणि निर्मळ कॉमेडी आहे, निरागस कॉमेडी आहे, कुठेही उडून ताणून विनोद निर्माण करण्याचा प्रयत्न केला नाही आहे. स्क्रिप्टच इतकं सशक्त आहे की आम्हाला काही फारसं एक्स्ट्रा करण्याची गरज पडली नाही आणि उत्तम झाली फिल्म. सगळे प्रतितयश कलाकार यामध्ये आहेत. प्रथमेश परब आहे, अंकिता लांडे, संदीप पाठक, वैभव मांगले, समीर चौगुले आणि इतर अनेक लोक जे आहेत त्यांनी आपलं 100% योगदान दिलेलं आहे. आणि जे मालवणी लोक गारणं घालतात देवाला कुठल्याही कार्य सुरू करण्याआधी, आणि त्याच्यामध्ये होय महाराजा म्हणून आपण जे देवाला गारणं घालतो तसंच गारणं आता आम्ही तुम्हाला घालतोय की आमचा हा चित्रपट 31 मेला रिलीज होतोय. ही बातमी तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त मराठी प्रेक्षकांनी हा सिनेमा बघावा, ज्याने आम्हाला आनंद होईल. हीच आमची देवाचरणी प्रार्थना. होय महाराजा.